प्रवास करण्याचा विचार करताय? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्वाचा, कारण पंचवीस जानेवारी म्हणजे अर्थातच कालपासून ST Bus सेवांच्या भाड्यात चौदा पूर्णांक पंच्याण्णव टक्के वाढ होणार आहे. या भाडेवाढीचा तुमच्या प्रवासावर काय परिणाम होईल आणि कशा प्रकारे दर बदलणार आहेत याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. साधी बस सेवा साधारण सध्याचे भाडे आठ पूर्णांक सत्तर प्रति सहा किलोमीटर, सुधारित भाडे दहा पूर्णांक पाच प्रति सहा किलोमीटर, प्रथम टप्प्यात अपघात निधीसह रुपये अकरा. जलद सेवा साधारण सध्याचे भाडे आठ पूर्णांक सत्तर प्रति सहा किलोमीटर, सुधारित भाडे दहा पूर्णांक पाच प्रति सहा किलोमीटर, प्रथम टप्प्यात अपघात निधीसह रुपये अकरा. रात्र सेवा साधारण बस सध्याचे भाडे आठ पूर्णांक सत्तर प्रति सहा किलोमीटर, सुधारित भाडे दहा पूर्णांक पाच प्रति सहा किलोमीटर, प्रथम टप्प्यात अपघात निधीसह रुपये अकरा. निम आराम सेवा सध्याचे भाडे रुपये अकरा पूर्णांक पंच्याऐंशी प्रति सहा किलोमीटर, सुधारित भाडे रुपये तेरा पूर्णांक पासष्ट प्रति सहा किलोमीटर, प्रथम टप्प्यात अपघात निधीसह रुपये पंधरा. विना वातानुकूलित शयन आसनी सध्याचे भाडे रुपये अकरा पूर्णांक पंच्याऐंशी प्रति सहा किलोमीटर, सुधारित भाडे रुपये तेरा पूर्णांक पासष्ट प्रति सहा किलोमीटर, प्रथम टप्प्यात अपघात निधीसह रुपये पंधरा. विना वातानुकूलित शयनयान सध्याचे भाडे रुपये अकरा पूर्णांक पंच्याऐंशी प्रति सहा किलोमीटर, सुधारित भाडे रुपये चौदा पूर्णांक पंच्याहत्तर प्रति सहा किलोमीटर, प्रथम टप्प्यात अपघात निधीसह रुपये सोळा. शिवशाही वातानुकूलित सध्याचे भाडे रुपये बारा पूर्णांक पस्तीस प्रति सहा किलोमीटर, सुधारित भाडे रुपये चौदा पूर्णांक वीस प्रति सहा किलोमीटर, प्रथम टप्प्यात अपघात निधीसह रुपये सोळा. जनशिवनेरी वातानुकूलित सध्याचे भाडे रुपये बारा पूर्णांक पंच्याण्णव प्रति सहा किलोमीटर, सुधारित भाडे रुपये चौदा पूर्णांक नव्वद प्रति सहा किलोमीटर, प्रथम टप्प्यात अपघात निधीसह रुपये सतरा. शिवशाही स्लीपर वातानुकूलित सध्याचे भाडे रुपये तेरा पूर्णांक पस्तीस प्रति सहा किलोमीटर, सुधारित भाडे रुपये पंधरा पूर्णांक पस्तीस प्रति सहा किलोमीटर, प्रथम टप्प्यात अपघात निधीसह रुपये सतरा. शिवनेरी वातानुकूलित सध्याचे भाडे रुपये अठरा पूर्णांक पन्नास प्रति सहा किलोमीटर, सुधारित भाडे रुपये एकवीस पूर्णांक पंचवीस प्रति सहा किलोमीटर, प्रथम टप्प्यात अपघात निधीसह रुपये तेवीस. शिवनेरी स्लीपर वातानुकूलित सध्याचे भाडे रुपये बावीस प्रति सहा किलोमीटर, सुधारित भाडे रुपये पंचवीस पूर्णांक पस्तीस प्रति सहा किलोमीटर, प्रथम टप्प्यात अपघात निधीसह रुपये अठ्ठावीस. ई बस नऊ मीटर वातानुकूलित सध्याचे भाडे रुपये बारा प्रति सहा किलोमीटर, सुधारित भाडे रुपये तेरा पूर्णांक ऐंशी प्रति सहा किलोमीटर, प्रथम टप्प्यात अपघात निधीसह रुपये पंधरा.
ई शिवाई ई बस बारा मीटर वातानुकूलित, सध्याचे भाडे रुपये तेरा पूर्णांक वीस प्रति सहा किलोमीटर, सुधारित भाडे रुपये पंधरा पूर्णांक पंधरा प्रति सहा किलोमीटर, प्रथम टप्प्यात अपघात निधीसह रुपये सतरा. तर वाचकांनो, पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून ST Bus सेवा भाडे वाढणार आहे. या बदलांचा तुमच्या प्रवासावर खूप प्रभाव होईल. नवीन भाडे लागू होण्यापूर्वी तुम्ही प्रवासाच्या तयारीला लागा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कृपया कमेंटमध्ये तुमचं मत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि आणखी अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ लवकर घेऊन येणार आहोत.